आज मी तुमच्यासाठी 15 मिनिटात एकदम घट्ट दही कसं बनवायचं झटपट अशी एक ट्रिक घेऊन आलेली आहे. ही रेसिपी करायला सोपी आहे, एकदम तुमचं दही पाण्यासारखं होणार नाही. तुमच्याकडे कधी कधी वेळ नसतो दही लावण्यासाठी, तेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. या रेसिपीसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे 1 कप दूध घ्यायचं आहे. हे मी मोठा कप दूध घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या इच्छानुसार, तुमच्या क्वांटिटीनुसार दही किती बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही दूध कमी जास्त करू शकता. आता आपल्याला घट्ट दही कसं बनवायचं 15 मिनिटात याच्यासाठी काही टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. हे जे आपण दूध घेतलेलं आहे ते पाण्यासारखं असं हे मी दूध घेतलेलं आहे. कधी कधी जेव्हा आपल्या घरी दूध येतं तेव्हा खूपच ते पातळ असतं, तेव्हा आपल्याला दही कसं लावायचं हे आज आपण बघणार आहोत. हे 1 कप जे दूध आहे ते आपल्याला सुरुवातीला उकळत ठेवायचं आहे. यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला पूर्णपणे घालवायचं आहे, जेणेकरून आपलं घट्ट दही तयार होईल. कधी कधी काय होतं, जेव्हा घरी दूध येतं तेव्हा दूधवालासुद्धा यामध्ये पाणी मिसळतो, त्यामुळे दूध खूपच पातळ होतं. आता हे दूध आपण उकळायला ठेवलेलं आहे. एका साईडला इथे आपल्याला मातीचं भांडं घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी 2 मातीची छोटी छोटी मडकी घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. तुमच्याकडे कुल्लड असेल किंवा असं छोटं मटकं असेल किंवा मोठं मटकं असेल तुम्ही ते घेऊ शकता. हे मटकं आपल्याला सगळ्यात आधी छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि ते वाळवून घ्यायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा मुरवण घ्यायचं आहे, म्हणजेच दही घ्यायचं आहे. आणि हे जे मुरवण लावायचं जे दही आहे ते थोडंसं पातळ असेल तरीही चालेल, घट्टच घ्यावं असं काही नाही. सगळ्यात पहिल्यांदा हे जे आपण दही घेतलेलं आहे ते असं थोडंसं फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच यामधल्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी तुम्ही कधीही ट्राय करू शकता. झटपट होणारं दही आहे आणि एकदम घट्ट असं दही तयार होतं. थोड्याफार काही टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या आहे, जेणेकरून अशा प्रकारे तुमचं घट्ट दही तयार होईल. इथे आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा ब्रश नसेल तर तुम्ही हाताचासुद्धा वापर करू शकता. हे जे आपण दही म्हणजे जे आपण मुरवण घेतलेलं आहे ते फेटून घेतलेलं आहे, ते जे मुरवण आहे ते आपल्याला अशा प्रकारे त्या मुरवणमध्ये हा ब्रश बुडवून घ्यायचा आहे. आणि हे जे आपण छोटंसं मटकं घेतलेलं आहे त्या मटक्याला आपल्याला सगळ्या बाजूने ते लावून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा. हे का लावायचं, तर जर तुम्हाला एकदम घट्ट असं दही लावायचं असेल, तुमची इच्छा असेल की आपलं एकदम घट्ट दही तयार व्हावं, सो त्याच्यासाठी हे आपल्याला आतल्या बाजूने असं मुरवण लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असं छोट्या प्रकारचं मातीचं मटकं नसेल तर तुम्ही जर एखादं स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल. तर तुम्हाला प्रश्न पडेल की स्टीलच्या भांड्यालासुद्धा अशा प्रकारे मुरवण लावायचं का, तर नाही. हे आपण मातीचं मटकं घेतलेलं आहे, जेणेकरून हे पाणी आतल्या बाजूने शोषून घेईल, त्याच्यासाठी आपण हे लावलेलं आहे. जर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये लावत असाल तर अशा प्रकारे आतल्या बाजूने मुरवण नाही लावलं तरीही चालेल. आता हे जे आपण दूध उकळायला ठेवलेलं आहे तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं उकळलेलं आहे आणि ही जी वाफ वरती चाललेली आहे ती यामध्ये जे दुधातलं पाणी आहे ते त्याचं बाष्पीभवन होत आहे. सो अशा प्रकारे आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, दूध असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही. जर तुमचं जास्तच दूध पातळ असेल तर 5 ते 6 मिनिटे तुम्हाला लागू शकतात आणि जर तुमचं दूध मीडियम असेल तर तुम्हाला 2 ते 3 मिनिटातच हे जे तुमचं दूध आहे ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण दूध हे घट्ट झालेलं आहे आणि पाणी निघून गेलेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण जे मुरवण घेतलेलं आहे ते 1 चमचा या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बिलकुल चालू ठेवायचा नाही. गॅस जेव्हा बंद करता तुम्ही तेव्हाच तुम्हाला हे ॲड करायचं आहे आणि अशा प्रकारे ते मिसळवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दुधामध्ये एकजीव होईल. हे दूध आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे, कोमट असं करायचं आहे. दूध जेव्हा तुमचं थंड होईल त्याच्यानंतर परत 1 चमचा आपल्याला मुरवण यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ते परत एकदा छान असं दूधसुद्धा तुम्हाला मिक्स करायचं आहे. ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण हे दही खूप छान असं घट्ट असं लागतं. तुम्ही याची कढी बनवू शकता किंवा त्या एखाद्या रेसिपीमध्ये सुद्धा मॅरिनेशनसाठी हे दही तुम्ही यूज करू शकता किंवा असंच खाल्लं तरीही चालेल, कारण मातीच्या भांड्यामधलं जे दही असतं त्याची चव खूप छान असते. सो जर तुमच्याकडे नसेल मातीचं भांडं तर तुम्ही दुसऱ्या भांड्यात लावलं तरीही चालेल. आता आपण जे मुरवण लावलेलं मडकं होतं ते तुम्हाला दिसत असेल बघा, जे दहीमध्ये पाणी होतं ते मडक्याने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हे आता भांडं घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी या मडक्याने शोषून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चिनी मातीचं वगैरे भांडं असेल तुम्ही ते घेऊ शकता, पण मडक्याचं जर तुम्ही घेतलं तरीही चालेल. ही जे मी कप घेतलेला आहे जो तुम्हाला कुल्लड दिसत आहे हा चिनी मातीचा आहे. सो अशा चिनी मातीच्या भांड्याच्या जागी अशा प्रकारचं जर तुमच्याकडे मातीचं असेल तर तुम्ही ते घ्या, पण हे घेऊ नका कारण आपण हे कुकरमध्ये ठेवणार आहोत. सो त्याच्यासाठी चिनी मातीचं कोणतंही भांडं तुम्ही वापरू नका. मातीचं, स्टीलचं, जर्मलचं वापरलं तरीही चालेल. हे जे दूध आहे ते आता आपण या मडक्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला एक पेपर फॉईलचा तुकडा घ्यायचा आहे, जेणेकरून या पेपर फॉईलने जी आपण आता याच्यामध्ये वाफ तयार होणार आहे, जो गरमपणा तयार होणार आहे तो बिलकुल बाहेर येणार नाही. त्याच्यासाठी आपण ही पेपर फॉईल यूज केलेली आहे, कारण जी काही गरमी आहे ती आतमध्येच राहिली जाईल आणि बाहेर येणार नाही आणि लगेच आपलं दही तयार होईल. याच्यासाठी आपण ही पेपर फॉईल लावलेली आहे. इथे आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो कुकर अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता, छोटा किंवा मोठा. त्यामध्ये फक्त तुमचं भांडं नीट बसलं पाहिजे याच्या प्रमाणात तुम्हाला तो कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे होलहोलवाली जर तुमच्याकडे जाळी असेल ती तुम्ही कुकरच्या तळाशी ठेवू शकता आणि जर नसेल तर तुम्ही एखादी डिश चपटी आकाराची ठेवली तरीही चालेल. तुम्हाला दिसत असेल बघा, पाणी आता उकळायला लागलेलं आहे. सो आपण जो मटका घेतलेला आहे दह्याचा दूध ओतलेला, तो मटका आपल्याला याच्या मध्यभागी ठेवायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकरचं जे झाकण असतं ते झाकण घ्यायचं आहे आणि ते झाकण आपल्याला यामध्ये लावून घ्यायचं आहे आणि शिट्टी काढायची आहे. इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, शिट्टी बिलकुल ठेवायची नाही आणि 15 मिनिटे मीडियम आचेवरती तुम्हाला हे असंच ठेवायचं आहे. 15 मिनिटे झाल्यानंतर आपल्याला हे 15 मिनिटानंतर थोडासा कुकर थंड होऊन द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला हे झाकण काढायचं आहे. अगोदर काढू नका, नाहीतर वाफ तुमच्या तोंडावरती येईल. सो त्याच्यासाठी थोडंसं थंड झाल्यानंतरच काढायचं आहे. मी थंड झाल्यानंतर काढलेलं आहे, फक्त थोडीशीच वाफ यामध्ये शिल्लक आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. कुकरमधून तुम्ही ज्याला जेव्हा बाहेर काढता हे मटकं, त्याच्यानंतर तुम्हाला ते 10 ते 15 मिनिटासाठी थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतरच हे पेपर फॉईल याच्यावरची काढायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असं घट्ट दही तयार झालेलं आहे. आता आपण हे चमच्याच्या मदतीने काढणार आहोत. जर तुम्हाला थंड दही खायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा हे दही खाऊ शकता. तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम पातळ पाण्यासारख्या दुधाचं आपण हे घट्ट असं दही तयार केलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच आलू पराठे खायला खूप आवडतात, पण ते बनवण्यासाठी खूप झंझट असते. आलू पराठे बनवण्यासाठी आपल्याला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर नसेल आवडत तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तुम्ही पॉलिशचे किंवा बिना पॉलिशचे तीळ यूज करू शकता, कोणताच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण वापरणार आहोत 1 चमचा लाल तिखट. हे लाल तिखट आपण आपल्या घरातलं वापरायचं आहे, जे रोज आपण भाजी करण्यासाठी वापरतो ते लाल तिखट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, कारण ओवा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो आणि नेहमी आपण भाजीत वापरतोच. सो आज आपण आलू पराठ्याची जी भाजी असते त्याच्यासाठी ओवा वापरणार आहोत. 1 चमचा आपल्याला धना पावडर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे धना पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही धने मिक्सरवरती बारीक करून घेतले तरीही चालतील. आणि इथे अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला वापरायचा आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता, कारण चाट मसाल्याने खूप छान चव येते आपल्या भाजीला. सो आता हे सगळे मसाले आपण काढून घेतलेले आहेत. यामधले मसाले कमी जास्त होऊ शकतात. जर तुमच्याकडे एखादा मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही यूज केला तरीही चालेल. आता हे आपण एका साईडला ठेवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. इथे तुम्ही कोणतीही बडीशेप वापरू शकता, भाजकी असेल किंवा न भाजलेली असेल तरीही चालेल. 1 चमचा धने घ्यायचे आहेत आणि याच्यानंतर आपल्याला 2 तेजपत्त्याची पानं घ्यायची आहेत, कारण तेजपत्त्याची चव खूप छान लागते. आणि हा जो तेजपत्ता आहे तो आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायची नाही, जाडसर असंच ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता अवेलेबल असेल तर तुम्ही त्यामध्ये ते कुटून घेतलं तरीही चालेल. आता तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे ही मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, कारण हे जेव्हा आपण भाजीत यूज करतो ना तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते, कारण हे जे जाडसर वाटलेलं असतं ते भाजी खाताना दाताखाली येतं. सो टेस्ट खूप छान होते आणि चवही खूप छान असते आणि एकदम हॉटेल स्टाईल आपला आलू पराठा तयार होतो.
इथे आपल्याला आता सगळ्यात पहिल्यांदा एक पॅन घ्यायचा आहे. तुमच्याकडे कढई अवेलेबल असेल तर तुम्ही कढई घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल, बटर किंवा तूप आवडत असेल तुम्ही ते घेऊ शकता. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे जिरे सगळ्यात पहिल्यांदा छान असे तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ही तुम्ही ताजी कढीपत्त्याची पानंसुद्धा वापरू शकता आणि जर तुमच्याकडे ड्राय केलेला कढीपत्ता असेल तुम्ही तो वापरला तरीही चालेल, चव खूप छानच लागते. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत आपल्याला 2 बारीक चिरलेल्या. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि जर तुम्ही तुमच्यासाठी बनवत असाल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे छान असं आपलं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये मिरची, कढीपत्ता आणि जिरे. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला, कारण हे आलू पराठे तुम्ही झटपट बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी तुम्हाला लागत नाही, पीठसुद्धा मळायची यामध्ये गरज नाही. आता जो आपण मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेतला होता, धने, तेजपत्ता आणि बडीशेप, ती सुद्धा या तेलामध्येच घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा जो मसाला आहे तो फ्राय करताना आपल्याला हाय फ्लेम करायची नाही, मीडियम टू लो तुम्ही ठेवू शकता आणि हा मसाला छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हा जो आपण जाडसर मसाला वापरत आहोत तो एकदम हॉटेल स्टाईल होतो, कारण हॉटेलमध्ये असा जाडसर मसाला यूज केला जातो भाजींमध्ये. समोसाची भाजी असू द्या किंवा बटाटा वडा असू द्या किंवा आलू पराठेची जी भाजी असते त्यामध्ये असा जाडसरच असा मसाला तयार केलेला असतो. त्याच्यानंतर आपण जो एका प्लेटमध्ये सगळे मसाले, सुके मसाले जे आपण काढून घेतले होते ते सुद्धा याच तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि फ्राय करायचे आहे, जेणेकरून याची चव खूप छान लागेल. सो आता तुम्ही गॅस बारीक केला तरीही चालेल, कारण हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम करायचे नाही, नाहीतर तुमचे मसाले जळून जातील, फोडणीसुद्धा तुमची करपेल. त्याच्यानंतर इथे 3 आपल्याला उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. या बटाट्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. जर तुम्हाला जास्त आलू पराठे बनवायचे असतील तर तुम्ही बटाट्याची क्वांटिटी वाढवायची आहे. आता हे बटाटे अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताच्या मदतीने घेऊ शकता मॅश करून, किंवा जर तुमच्याकडे मॅशर अवेलेबल असेल तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आणि जर मॅशरसुद्धा अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले तरीही चालतील. आता हा जो बटाटा आहे तो आता या मसाल्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला रेड चिली फ्लेक्स वापरायचे आहेत, कारण रेड चिली फ्लेक्स दिसायलाही खूप छान दिसतात आणि टेस्टही खूप छान देतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता ही भाजी आपल्याला परत एकदा फ्राय करून घ्यायची आहे.
दिसायलाही खूप छान दिसते ही भाजी. जर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता, पण ती ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही घाला. आता हे आलू पराठे बनवण्यासाठी आपण पीठ तयार करून घेणार आहोत. 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, जे आपण रोज चपाती करण्यासाठी वापरतो ते गव्हाचं पीठ. त्याच्यानंतर अर्धा कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मैदा अवेलेबल नसेल तर तुम्ही पूर्णपणे हे आलू पराठे गव्हाचे सुद्धा बनवू शकता आणि मैदा आवडत असेल तुम्हाला तर मैदासुद्धा अर्धा कप घालायचा आहे. 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे तेल मी साधंच वापरलेलं आहे, कोणतंही गरम करून घेतलेलं तेल नाही. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे ओवा घालायचा आहे, जेणेकरून याची चव खूप छान लागते. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे तेल यामध्ये घातलेलं आहे ते चांगलं असं पिठामध्ये मिक्स होईल आणि छान असं आपलं पीठ तयार होईल, एकदम छान अशी कन्सिस्टन्सी येईल. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 3 वाटी पाणी यामध्ये आपण घालून घेणार आहोत. थोडं थोडं करत हे पाणी घालायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, हे तुमच्या पिठावरती डिपेंड करणार आहे. सो टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. अजिबात ही रेसिपी बिघडत नाही. जर तुमचं या पिठामध्ये पाणी जास्त झालं तरी ही रेसिपी तुमची बिघडणार नाही आहे. सो तुम्ही फ्री होऊन ही रेसिपी बनवू शकता. अशा प्रकारे फक्त थोडं थोडं करत यामध्ये अंदाज घेत आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी या छोट्या वाटीने 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं पीठ घट्ट झालेलं आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. आणि हे पीठ मळताना आपल्याला अजिबात गाठी यामध्ये होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि हे पीठ जेव्हा तुम्ही मळताना यामध्ये गाठी बिलकुल नाहीत राहिल्या पाहिजे. अशा प्रकारे सॉफ्ट असं पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम पातळही हे पीठ नाही आणि एकदम घट्टही नाही, चमच्यावरून ते घसरत नाही. अशा प्रकारे तुम्हाला या पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. अशा प्रकारची तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. जरी तुमचं पीठ पातळ झालं असेल तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा ॲड करू शकता. इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही तो घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा हा पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे तेल घातल्यानंतर, आणि थोडंसं अशा प्रकारे ते तुम्ही चमच्याच्या मदतीने स्प्रेड करू शकता तेल, किंवा असंच पॅन थोडासा असा हलवून तुम्ही स्प्रेड करू शकता. आणि जे आता आपण बॅटर तयार केलेलं आहे गव्हाच्या पिठाचं आणि मैद्याचं, ते अशा प्रकारे सर्कलच्या शेपमध्ये गोलाकार आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला आवडत असेल पातळ जाड तसं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार हे पसरवून घ्यायचं आहे. आणि मीडियम आचेवरती आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ कच्चं राहणार नाही. अशा प्रकारे पहिल्यांदा हे शिजवून घ्यायचं. आता याच्यानंतर आपण जो बटाट्याची भाजी तयार केलेली आहे ती अशा प्रकारे हाताच्या मदतीने तुम्हाला पसरवून घ्यायची आहे. पातळ अशी पसरवायची आहे. जर तुम्हाला जास्त बटाटा आवडत असेल तर तुम्ही जास्त जाडसर असा थर बटाट्याचा दिला तरीही चालेल.
इथे ही जी प्रोसिजर आहे बटाटा लावण्याची, ही करताना तुम्ही गॅससुद्धा बंद करू शकता, जेणेकरून तुमच्या हाताला भाजणार नाही. आणि बटाटा भरून झाल्यानंतर परत तुम्ही गॅस चालू करू शकता. त्याच्यानंतर परत याच्यावरतून आपल्याला पीठ असं गोलाकार असं पसरवायचं आहे. जेवढी तुमची खालची लातिंबी आहे तेवढ्याच प्रमाणात ते पीठ वरचं पसरवून घ्यायचं आहे. आणि हा जो आलू पराठा आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जाडसर पातळसुद्धा बनवू शकता. जसं तुम्हाला खायला आवडतो तसा तुम्ही हा क्रिएट करू शकता. सो आता आपला वरचाही लेअर त्याचा तयार झालेला आहे. थोडंसं कडेने तेल सोडायचं आहे, जेणेकरून तो क्रिस्पी असा फ्राय होईल खालच्या बाजूने. सगळ्यात पहिल्यांदा हा आलू पराठा आपल्याला खालच्या बाजूने फ्राय करून घ्यायचा आहे, क्रिस्पी, कच्चा ठेवायचा नाही. पहिल्यांदा जो खालच्या बाजूने क्रिस्पी असा फ्राय झाल्यानंतरच आपल्याला तो पलटायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, कडेने सुद्धा तो क्रिस्पी असा झालेला आहे. फक्त आता वरच्या बाजूचा आपला मधला पोर्शन शिल्लक आहे. अशा प्रकारे आता हा एका बाजूने क्रिस्पी फ्राय झालेला आहे. आता हा दुसऱ्या बाजूनेही फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बटर किंवा तूप लावू शकता आणि फ्राय करून घेऊ शकता. आणि उलटण्याच्या मदतीने सुद्धा असा दाबत दाबत तुम्ही तो भाजू शकता, जेणेकरून कुठल्याच बाजूने तो कच्चा राहणार नाही. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हा आलू पराठा तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता, लंच किंवा डिनरमध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इतकी टेस्टी ही रेसिपी आहे आणि हा क्रिस्पी खूप लागतो. सो अशा प्रकारे ही नक्की घरी ट्राय करा. आता तुम्हाला दिसत असेल बघा, त्याचे दोन्ही लेअर छान असे सुट्टे होतात, वरचा आणि खालचा, आणि बटाट्याची भाजीसुद्धा छान आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.